वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या मुख्य दरवाजाला कोणता उंबरठा लावावा, म्हणजे कोणत्या लाकडाचा उंबरठा लावावा, याचा प्रश्न तुम्हालाही आहे का? कारण बऱ्याच ठिकाणी बरंच काही सांगितलं जातं आणि आपण कन्फ्यूज होऊन जातो की नक्की आपल्या दरवाजाला कुठल्या लाकडाचा उंबरठा लावावा. सर्वात पहिली गोष्ट तर लाकडी उंबरठाच असणं सगळ्यात बेस्ट असतं, पण काही ठिकाणी लाकडी किंवा मार्बलचे उंबरठे लावले जातात. तर आज आपण हेच बघणार आहोत की जर लाकडी उंबरठा लावायचा असेल तर आपल्याला कोणता उंबरठा शुभ असतो. नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, वास्तुमांगल्यचे सर्वेसर्वा आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. खूप जणांचे मेसेज येतात, कॉल्स येतात की ताई नक्की उंबरठा कोणता असावा, उंबरठा कोणता लावावा. खूप जणांना असं सांगितलं जातं की सागाचा उंबरठा लावू नये, पण मी तुम्हाला असं सांगेन, सगळ्यात बेस्ट जर लाकूड कोणतं असेल तर साग, जे खूप टिकाऊ असतं आणि तुम्ही कुठल्याही दिशेचा दरवाजा असेल तरी सागाचं लाकूड तुम्ही वापरू शकता उंबरठ्यासाठी तसंच दरवाजासाठी. तसेच आपल्या वास्तूमध्ये चंद्रनाडी आणि सूर्यनाडी असे दोन प्रकार असतात. तर पहिली गोष्ट म्हणजे वायव्य, उत्तर, ईशान्य आणि पूर्व ही चंद्रनाडीचा प्रभाग झाला, पण आग्नेय, दक्षिण, नैऋत्य, पश्चिम हा सूर्यनाडीचा प्रभाग झाला. म्हणजे इथे सूर्याची प्रखरता जास्त असते, किरणं जास्त असतात, खूप ऊन असतं, ही हेवी दिशा झाली. तर त्याच्यामुळे जर तुम्हाला चंद्रनाडी आणि सूर्यनाडीप्रमाणे जर तुम्हाला उंबरठा लावायचा असेल तर आपण चंद्रनाडीमध्ये आंब्याचं लाकूड किंवा देवदारचं लाकूड किंवा नीमचं लाकूडही तुम्ही वापरू शकता. तर सूर्यनाडीमध्ये तुम्ही शिसमचं लाकूड वापरू शकता, कारण जी काही सूर्याची उष्णता असते ती प्रखर उष्णता असते आणि ती सोसण्याची ताकद शिसममध्ये असतं. आणि अगदीच तुम्हाला कुठली दिशा कळत नसेल, अगदीच तुम्हाला कुठलं लाकूड वापरायचं तेही समजत नसेल, तर मी म्हणेन सगळ्यात बेस्ट लाकूड म्हणजे सागाचं लाकूड. साग तुम्ही कुठेही कुठल्याही दिशेला बिनधास्त वापरू शकता. आणि जर तुम्हाला दिशा कळत असतील तर जसं मी आता व्हिडिओमध्ये सांगितलंय की चंद्रनाडीमध्ये कोणतं लाकूड वापरायचं, सूर्यनाडीमध्ये कोणतं लाकूड वापरायचं, त्याप्रमाणे तुम्ही त्या लाकडाचा वापर उंबरठ्यासाठी करू शकता. इवन तुम्ही तुमचे दरवाजे, मी तर म्हणेन सागाचेच दरवाजे बनवा, त्याच्यातही तुम्हाला भरपूर शुभत्व मिळतं. अशा नवनवीन आणि योग्य व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आम्हाला फॉलो किंवा सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आमच्या येणाऱ्या सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला योग्य माहिती मिळेल. मी नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.